काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मुलांना शाळेत पाठवून मी नवऱ्याच्या नाश्त्याची तयारी करत होते. तेव्हाच कानावर आवाज आला, खलबत्ता घ्या, खलबत्ता घ्या ओ. अहो खलबत्त्या काका, थांबा ना. मी आतूनच ओरडले. कामवाली सकाळीच म्हणाली होती, ताई, खलबत्ता घ्या, हातानं मसाला वाटायला खूप कष्ट पडतात. माझ्या आवाजाचाच बहुतेक त्याला कानोसा होता. क्षणातच तो माझ्या दारात उभा राहिला. धोतर घातलेला, मळकट ठिगळ लावलेला कपड्यात, खांद्यावर झोळी, चेहऱ्यावर घामाचे थेंब, झोळीत त्याची साधनं. मी विचारलं, काका, किती घेणार? तो म्हणाला, 100 रुपये घेईन. ठीक आहे, मी आत जाऊन पैसे आणते. त्याला ओसरीत बसवलं. तेवढ्यात तो म्हणाला, पाणी द्या बाई. मी पाणी दिलं, सोबत बिस्किटही ठेवलं. आईकडून शिकले होते, कुणालाही कोरं पाणी देऊ नये. मी विचारलं, कुठून आलात काका? तो म्हणाला, पारशी आळीतून. अरे, इतक्या लांबून? पहाट व्हायच्या आधीच निघालो. पहिला ग्राहक तुम्हीच. कसं आलात? पायी. मी थक्क झाले. पारशी अगेरीतून इथपर्यंत 35 किलोमीटर. काही खाल्लत? तो हसून म्हणाला, रात्रीची शिळी गंजी पिलोय बाई. घरात एक कण तांदूळही नाही. आज कमाई झाली तर रात्री सगळे पोटभर खाऊ. माझ्या अंगावर काटा आला. आपण जे भाताचं पाणी टाकून देतो, ते कोणाचं तरी पोट भरतं. मी लगेच स्वयंपाकघरात जाऊन नाश्ता आणला. हे खा काका, मगच जा, मी म्हणाले. तो म्हणाला, पैसे देणार का आधी? मी लगेच त्याचे 100 रुपये हातात ठेवले. घ्या, काळजी करू नका. हात धुवून त्याने भाजी भाकरी खाल्ली आणि म्हणाला, वर्षानुवर्षानंतर आज नशिबानं पोटभर भाकरी मिळाली. माझा नवरा म्हणाला, सगळी प्रभूची लीला आहे काका, आपण कोण देणारे? आणि ते कामावर गेले. कामवाली आली आणि तिने त्याची गोष्ट ऐकली. घरात दोन पोरे आहेत, सगळे भुकेले. साप चावून मुलगा, सून गेली. आता आम्ही दोघे म्हातारे आणि दोन नातवंड. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी त्याला 50 रुपये देऊ पाहिले आणि म्हटलं, हे घ्या, बसनं जा परत. तो ठामपणे म्हणाला, ना बाई, मेहनतीचं घेईन, दान नाही. खूप समजावलं, पण त्याने ऐकलं नाही. मग मी शेजाऱ्यांना सांगितलं आणि सगळ्यांनी त्याच्याकडून खलबत्ता घेतला. आज त्याची 400 रुपयांची कमाई झाली. जाताना त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, बेटा, आज तुझ्यामुळे आमचं पोट भरलं. महादेव तुझी रक्षा करो. तुला कधी काही कमी पडू नये. मी डोळ्यात पाणी घेऊन त्याला जाताना पाहत राहिले. मनात विचार आला, त्याचा सगळा परिवार भुकेला आहे, तरीही तो प्रामाणिक आहे. आजही या जगात प्रामाणिक माणसं राहतात. थोडं थांबा आणि विचार करा, आपण शेवटचं चांगलं काम कधी केलं होतं?